शिरवणे गाव येथील नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 15 येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी महापौर तसेच प्रभाग क्रमांक 21चे भाजपचे नगरसेवक जयवंत सुतार आणि नगरसेविका माधुरी सुतार हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजवंदनानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेली देशभक्तीपर गीते, नृत्य आणि प्रेरणादायी भाषणांनी उपस्थितांच्या मनात देशप्रेमाची भावना जागृत केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत संविधानाचे महत्त्व, राष्ट्रप्रेम आणि शिस्तीचे मूल्य अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी Jaywant Sutar, Madhuri Sutar तसेच जयेंद्र अरुण सुतार यांनी विद्यार्थ्यांमध्ये जाऊन मिठाई वाटप करत आनंद साजरा केला. Bureau input, EW network.